आपण पाहत आहात ईडी टी व्ही बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास आता आपण ज्याच्यामध्ये सर्व कॅन्डिडेटचे फॉर्म्स वगैरे भरले होते आता फिजिकल टेस्ट निदान चाचणी एकोणीस तारीख पासून एकोणीस जून पासून सुरू होणार आहे जालनामध्ये आपल्याकडे एकूण छे हजार नऊशे अठ्याहत्तर एवढे वैलिड अर्ज प्राप्त झालेले आहे आणि त्यामध्ये टोटल एक दोन कॉन्स्टेबल आणि तेवीस ड्रायवर असे एक पंचवीस जागा आपल्याकडे आहे तर त्यासाठी ही भरती एकोणीस तारीखपासून सुरू करणार आहे डेली होणार एव्हरेज आठशे कॅन्डिडेट्स आपण घेणार आहोत त्यासाठी त्या सर्व कॅन्डिडेट्सला सूचना त्यांच्या रजिस्टर्ड मोबाईल आणि ईमेलद्वारा केलेली आहे आम्ही पण त्याला सगळा तो जो डेलीचा चाल आहे तो जालना पोलीसची वेबसाईटवर पण उपलब्ध राहणार आहे ऑलरेडी पोलीस रिक्रुटमेंट टू झिरो टू फोर डॉट एम महा एम आय टी एम एच ए आय टी महा आय टी डॉट ओ या वेबसाईटवर तर ऑलरेडी सेंट्रली उपलब्ध आहे हा आ, ते एकोणीसपासून सुरू होणार आहे यामध्ये सर्व कॅन्डिडेट्सला जाहीर आव्हान आहे की आपण वेळात पोचा अर्ली मॉर्निंग फोर थर्टी ए एम साडेचार वाजेपासून ती आम्ही एंट्री सुरू करणार आहे सर्वप्रथम वो डॉक्युमेंट्स <laughs> चेकिंग होईल हाईट वेट हाईट आणि चेस्ट मेजरमेंट होईल जर त्याच्यामध्ये पाच जर ठरला उमेदवार तर त्याला शंभर मीटर नंतर सोळाशे मीटर नंतर गोळा फेट असे तीन इव्हेंट त्याच्यामध्ये राहतो एकूण पन्नास गुण फिजिकलचे राहतो आणि त्यामध्ये नंतर जो क्वालिफाय करता किमान पन्नास टक्के मार्क्स याच्यामध्ये आले पाहिजे म्हणजे पन्नास टक्के ट्वेंटी फाय आणि एकूण व्हॅकन्सीचे दहा फर् उमेदवारानंतर लेखीमध्ये आपण क्वालिफाय करणार आहोत आणि त्याच्यानंतर लेखीची डेट अजून फिक्स नाही आहे कारण ते पूर्ण महाराष्ट्राची एकच डेट असते तर सर्वांनी झाल्यानंतर लेखीची डेट याच्यामध्ये राहणार आहे त्याच्यामध्ये सर्व कॅन्डिडेटसाठी सोचना तो है कि एडमिट कार्ड तसे इतर सर्व डॉक्यूमेंट्स जसा एडमिट कार्ड जो प्रवेश कार पत्र है आधार कार्ड कि कार, पत्र आधार कार्ड मतदान कार्ड ड्राइविंग लाइसेंस पैन कार्ड वगैरह तसेवी बार्मी के पासिंग प्रमाणपत्र डोमिईल प्रमाणपत्र जमाणपत्र जैद्य कार्ड ओबीसी तो एस एससी नॉन क्रिमिनेटिफिकेट खुला प्रवर्गे महिला आरक्षण प्रमाणपत्रीसी प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त प्र। पुलिस पालने होमगार्ड प्रमाणपत्र ये पदवीधर खेला संजे तसे जो ड्राइवर उम्मेदवार है प्रमाणपत्र आणि तसेच पाच मिनिमम पासपोर्ट साइज फोटो सर्वांनी आणले पाहिजे जर हे नसले तर अर्ली मॉर्निंग धावपाल खूप होईल आणि त्या कॅन्डिडेटला उशीरा होऊ शकते तसेच सर्वांना आवाहन आहे की लवकर पोहोचले पाहिजे कारण जो आला अगोदर त्याचे तसे तसे टेस्ट डिटेल बनवून आम्ही ग्राउंड सुरू करणार आहे तर जनरली कॅन्डिडेट असतो की अर्ली मॉर्निंग आले की फ्रेश माइंड मध्ये असतो आणि ऊन पण कमी असते ऍक्च्युअली तर पावसाचं वातावरण असल्यामुळे अनिवेज कमी आहे पण तरी सर्वांना आव्हान आहे की लवकर आले पाहिजे त्यासाठी आम्ही योग्य बंदोबस्त चार डिवाईस पी इतर तीस अंदाजा पोलीस अधिकारी करीब एकशे सत्तर कर्मचारी पन्नास मग त्रालीन कर्मचारी असा मोठा बंदोबस्त लावलेला आहे मी ॲडिशनल एस पी आम्ही स्वतः राहणारच आहे कोणीही सर्व कॅन्डिडेटला आव्हान आहे की जर कुठला कोणी सांगतो की तो काही मदत करू शकतो किंवा काही पैशाचा काही लालच दिला तर अजिबात त्याच्या बली पडू नको आणि जर कोणी तसा सांगत आहे तर डायरेक्ट मला ॲडिशनल एस पीला आणि आम्ही तुम्हाला मानसा नंबर देत आहोत होम डीवाय एस पी अँटी करप्शनचे डीवाय एस पी आमच्या पोलीस कंट्रोल रूम किंवा आमचे पी एल सी बीचा नंबर वगैरे आहे प्रेस नोट सोबत देणार आहोत तुम्ही संपर्क करा जर कोणीही बाहेरचा एजंट आहे कोणी कोचिंगवाला असू शकतो कोणी रिटायर्ड पोलीस असू शकतो रिटायर्ड क्लास असू शकतो कोणी सर्विंग पोलीस असू शकतो सर्विंग क्लास असू शकतो कोणी असू शकतो जर कोणीही असा लालच देतो तो तो हो हो तर शंभर टक्के मी खात्रीशीर सांगतो तो तुम्हाला फसवत आहे त्याच्या बळी पडू नको आणि जर आमचे निराशा झाला तर तो पण आरोपी होणार तुम्ही पण आरोपी होणार आणि एकदा फसले की पूर्ण करिअर संपू द्या त्याच्यानंतर कुठलीच भरतीमध्ये बसता येणार तसंच एक कॅन्डिडेट एकूण पाच ठिकाणी ओव्हरऑल महाराष्ट्र आपण विचार केला तर फॉर्म भरू शकतो पोलीस कॉन्स्टेबलचे एका जिल्ह्यामध्ये एका एसआरपी मध्ये आणि एक कारागृह तसेच एक ठिकाणी बॅट्समॅन साठी मॅक्सिमम पाच ठिकाणी भरू शकतो तर शक्यता आहे कुठे क्लॅश होऊ शकतो की आज जालन्याला बन डेट आहे संभाजीनगरला किंवा मुंबईला आहे तर शासनाने असा आदेश दिला आहे की त्यांना नक्कीच सेकंड चान्स दिला पाहिजे सर, की फक्त त्याची क्लॅश झाली म्हणून त्यांना नुकसान होता म्हणजे त्यासाठी सर्व कॅन्डिडेट्सला आव्हान आहे की आय रोनक डॉट सरा आर ए यू एन ए के डॉट सरा एस ए आर ए एम ॲट द रेट महा आय टी एम एच ए आय टी डॉट ओ आर जी या ईमेल ॲड्रेसवर जर त्यांनी अगोदर ईमेल केला तर त्याप्रमाणे ऑनलाईनमध्येच त्याची देख डेट त्याप्रमाणे रॅन्डमायझेशन होऊन येईल की किंवा फॉर एक्झाम्पल आता उद्या परवा जालना मध्ये त्याचा फिजिकल झाला आणि त्याने मुंबईचा फॉर एक्झाम्पल भरलेला आहे ड्रायव्हरचा किंवा काही दुसरा एसआरपी कुठे भरला तरी मिनिमम चार दिवसची त्याला रेस्ट भेटेल त्याप्रमाणे त्याला भेट देल दिली जाईल आणि जर ते शक्य नाही तरी आम्ही आमच्या लेवलला पण तसं करू पण जर त्याने हे ऑनलाईन सर्व कॅन्डेट्सला आवाहन केला तर प्रॉपर त्यांना कुठे अडचण होणार नाही नाहीतर त्याला जरी आहे तरी तिकडे एका दिवसात त्याला यावं लागणार किंवा कोणाला ते पाठवतात घरी पालकाला पाठवतात भावाला आहे तर त्यांनी अगोदर तिकडे ईमेल केला तर ऑनलाईन पद्धतीमध्ये त्याला पुढे धावल होणार नाही सर भरतीच्या प्रक्रियेसाठी हजारो तरुण जालना शहरात येतील तर त्यांचे किमान पावसाळ्याचे दिवस आहेत किमान निवासाची तरी व्यवस्था आपल्याकडून होणार आहे आपण करू काय ना काय करू बघू कुठे करायची आहे त्याप्रमाणे करू इधर शोभा मंगल कार्यालयाला करू किंवा मुख्यालयाला कुठे शेड मारता येईल कशा करू एक ठिकाणी करू